आंदा भाऊ जय Balu mama.
जय Balu mama.
तर आज बकऱ्यांचं कसं कसं नियोजन आहे काय?
काय आज बकऱ्यांना पाऊस चालू आहे संध्याकाळपासून.
हा.
ते बकरी आज वाघरत उभा होती म्हणून आणून बाहेर कटणाला लावली ते.
हम्म. मग आता कटना लावली तर चारा पाण्याचं कसं नियोजन आहे काय हो?
चारा पाण्याला काय मोहर दोन चार घालवली पोरं मका तोडून माळाला टाकाय.
हा, मका तोडून होय?
हा.
हा कोणता खांड म्हणायचा तुमचा काय?
हा पिवळा खांड आहे.
पिवळा खांड होय, हे जे खांड मालक
हा, खांड मालक मीच आहे.
मग तुम्हीच आहे खांड मालक?
हम्म.
पहिला जोरात आहे आता. खांड मालक व्हायचं म्हणजे कसं लागतंय काय, कसं करावं लागतंय काय खांड मालक जर व्हायचं म्हटलं तरी?
काय नाही, आपलं खाण आपलं वडायचं चांगलं सगळं हिंडवायचे.
हां. हम्म.
हम्म.
किती आहे त्या मेंढ्या आपल्या आता?
ते आहे ते अडीचशे.
अडीचशे मेंढ्या.
हम्म.
तर अहो, एवढ्या मेंढ्यासनी चारा भरपूर लागेल की.
चारा असं परत ना मका हे काय काय घास गवत माळाने फिरवायचे.
हम्म. हम्म, म्हणजे माळाने बघते का हो यांचं एवढं सगळं मेंढ्यांचं?
माळाने फिरवून परत ना मका हे चारायचे.
हम्म. म्हणजे माळाला दिवसभर फिरवायचे.
परत ना दिवस मावळताना मका हे चारायचे.
किती वाजतापर्यंत माळाला असते ती काय?
तरी पण एक दोन तीन वाजता असतील.
हम्म. आणि दोन तीन वाजेपर्यंत असते ती.
हम्म.
हे किती नंबर बघ्यामध्ये काय तुम्ही आता?
हे पंधरा नंबर बाग्यामध्ये.
हां हां. हे जे कारभारी आहे.
कारभार राहुल दादा वाघमोडे.
हम्म. आता मेंढ्यांची कशी काळजी घेता आता वरनं जर पाऊस चालू झाला तरी?
तर मेंढ्यांची काळजी म्हणजे आता मेंढ्या पावसातच असते त्या.
हां.
परत ना तेवढं लय वाड्यात चिखोल झाला तर बाहेर काढून बसवतो.
हम्म, बाहेर आता असं माळात बसवतोय वाघरात काढून.
हा, माळात असं आणून बसवतो.
हम्म. तर मित्रांनो बघू शकता यांनी आता कशा प्रकारे माळावरती मेंढ्या बसवलेल्या आहेत त्या. आणि परत आता समजा जरी आता आहे ना लयच पाऊस आला तर पिल्ल्यांचं कसं असतं काय? पिल्ल्यांना आता चारा पाणी नसतोय पाऊस पावसात.
पिल्यांना ते खुराक असते की भरडा, मका, ते ज्वारी, गहू.
आणि हम्म. हम्म हम्म. म्हणजे असं सर्व प्रकारचे खुराक असते.
हा, खुराक असत.
हम्म. आणि आता एवढं सगळ्या मेंढ्यांचं नियोजन कोण करतो? किती आहे बघा एकूण इथं?
बघ,
बघा ना म्हणजे खांडो
खांडी एकूण सात आहे ते.
सात खांडाचं कोण नियोजन करतो एवढं?
सात खांडाचं एका ज्या त्या खांडावर एक एक खांड मालक आहे.
अहो हाय की ज्या त्या खांडाचा एक एक खांड मालक झाला की, पण सर्व खांड खांड मालकांचं नियोजन एकत्र कोण आणण्याचा प्रयत्न करतो म्हणजे?
म्हणजे ते कारभारी.
म्हणजे राहुल दादा सगळं नियोजन करते ते.
हा, राहुल दादा सगळं नियोजन करतात.
हम्म. आणि आता एवढ्या तेवढ्या मेंढ्यासनी चारा पण भरपूर लागेल की हो.
एवढ्या मेंढ्याचे चारा म्हणजे समधी काय एका बाजूला जात नसते, कोण इकडे जातं कोण इकडे जातं, चौभोवत एक एक खांड जातं.
हां. हम्म. हम्म.
मग समजायला थोडं थोडं गावतं.
हम्म.
हो.
समजायला म्हणजे थोडं थोडं चारा होतोय.
हो.
हम्म. आता तुम्ही किती दिवसापासून सेवेत आहे काय?
आम्ही आता महिना झाला आहे.
महिना झाला आहे.
हम्म.
बरं, आता बाळूमामांच्या सेवेत आल्यापासून काय बदल घडला आहे काय तुमच्यामध्ये काय?
काय बदल आहेच गे.
हां. बाळूमामाच्या सेवेत आल्यापासून कसा कसा बदल घडलाय काय, कसं झालंय काय, नवनवीन कसं काय?
नवनवीन म्हणजे आपली हे चालूच आहे गे.
हम्म.
हम्म.
म्हणजे बाळू माझ्या सेवेत येण्यामागचा योग कसा काय आला तुमच्यावरती काय?
योग म्हणजे हे आता पांडाभाऊ चालले होते, आलो एकामेका मागं देवाला सेवा कराय.
हा हा म्हणजे तुमचं सर्व मित्र परिवार चाललं होतं म्हणून आला.
हा, मित्र परिवार चाललो होतं, मग आलो सेवेला.
हम्म हम्म. आता मी असं ऐकलंय की देव असं म्हणजे इथं येणाऱ्या येण्यामागं मग नशीब लागतं म्हणाय म्हणतोय वाटतं पालखीला, पालखीमध्ये सेवा करण्यासाठी.
हम्म. होय, नशीब लागतं. तसं कोण बी येत नाही, त्याला नशीब लागतं.
हम्म. म्हणजे योगच एक येतोय वाटतं देवाला सेवा करायला जायचं म्हणलं तर एक म्हणजे आपल्याला चक्क देवच नाही येतोय वाटतं.
हम्म, थोडक्यात देवच नाही येतोय.
हम्म. तर मित्रांनो बघू शकताय साक्षात देव सुद्धा नेले येतो मेंढके बंधूसनी की सेवा करण्यासाठी. आणि देवाची सेवा केल्यानंतर त्यापासून काय काय होते फायदे काय जरा तुम्ही सांगा म्हणजे आपल्याला जरा समजेल हो.
म्हणजे
म्हणजे आता देवाची सेवा केल्यापासून म्हणजे काय विषय होतो, म्हणजे काय संकट येतात का नाही?
देवाची सेवा केल्यावर काही संकट हे येऊ देत नाही देव.
हा
हा,
म्हणजे देवाची जर तुम्ही सेवा केली तर देव तुमच्यावरती कोणतंही संकट येऊ देत नाही म्हणायचं.
कोणतंही संकट येऊ देत नाही.
हम्म. आता आपलं गाव कोणतं काय?
गाव सांगोला.
हम्म. आता इथे एक मुलगा आलाय, ह्याला काहीतरी बोलता येत नव्हतं वाटतं पहिलं.
त्याला पहिले बोलता येत नव्हतं, हे जरा येड्याम करत होतं.
हा
इथं आल्यापासून चांगला फरक पडलाय.
ते पडला का चांगलं भाऊ?
हा.
हा, बाळूमामाच्या नावानं चांगलं म्हण,
जान भले जय बाय मामा.
जय बाळूमामा म्हण. हा तर मित्रांनो बघू शकताय हा जो आहे ते बाळूमामाचा आग
आता मित्रांनो बघू शकताय.
आता बाळूमामाचा हा घडलेला चमत्कार आहे. या चमत्कारामुळे बघू शकताय आता म्हणजे हा देव मुख्याला सुद्धा वारसा फोडणारा, येड्याला बुद्ध्या देणारा.
हा, मक्याला वारसा, येड्याला बोध्या.
हम्म. आता तर आता एवढा पाऊस पडायला लागलं, मेंढ्या आता लंगते ते, आता काटे घुसलं तर त्याला डॉक्टरी कोण असते का इथं?
डॉक्टर आहे की.
कोण?
डॉक्टर म्हणजे आपला ते बाळो आहे डॉक्टर.
हम्म.
ते आपलं समजा मेंढ्या टोचतं लंगडलेले आहे.
हम्म. हा.
परत आपण बी पाय धुवून हे काट बघायचं.
हम्म. म्हणजे याला औषध उपचार आपल्या गावठी पद्धतीने काय काय करता तुम्ही याला मेंढ्यासनी जर पाऊस?
गावठी पद्धतीने म्हणजे आता तेरामाशे हाय आपलं हाय, बरेच औषध आहे ते.
हम्म. हम्म. पण आता राहणी मान्याची सोय कशी असते काय इथं?
राणे माने ती बघा, ती तंबू मारली आहे समजेने.
हा म्हणजे हे अशा प्रकारे.
म्हणजे ते तंबू आहे, ते पाऊस जर चालू झाला तर मेंढकी म्हणतो समजा त्या तंबूत मी झोपते ते.
हम्म. हा, म्हणजे प्रत्येक जणांनी एका तंबूत किती जण असतील तरी?
हम्म. प्रत्येक एका तंबूत चार पाच पाच सात पाच सात जण असतील. म्हणजे ज्या त्या खंडाला एक तंबू,
हम्म. हम्म, म्हणजे प्रत्येक खंडाला एक तंबू आहे.
प्रत्येक खंडाला एक तंबू.
हम्म. आता एकूण किती आहेत मेंढकं काय तुमच्या खंडावरती?
आमच्या खंडावर एक मेंढका आहेत, आठ नऊ मेंढका आहेत.
नऊ.
हम्म.
आणि एकूण सर्व पालखीला सेवेकरी किती आहेत काय?
ते आता काय शंभर शंभर वर असतील.
हम्म. हा म्हणजे शंभर प्लस आहेत म्हणायचं.
हा, शंभर आहे ते.
हम्म. तर बघू शकताय मित्रांनो सेवेकरी भरपूर आहेत तिथं बाळूमामाच्या सेवेसाठी. आणि ते नियोजन हे कसं असते व आरतीचं हे परत कसं असते काय?
आरतीच काय साडेआठला आरती असते सकाळची, संध्याकाळची नऊला असते.
हा हा. हम्म.
हम्म.
म्हणजे सकाळ साडेआठ संध्याकाळी नऊ आहे.
संध्याकाळी नऊ, सकाळ साडेआठ.
हम्म.
परत ते ढोलाचे कसं असतंय काय?
ढोलाचं काय, ढोल आहे ते चार पाच ढोल, म्हणजे आरती चालू झाली काय लगेच ढोल घेऊन वाजवायचं.
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे सर्व काय असं असतं बे?
हम्म.
हम्म. म्हणजे आता आता नियोजन आता कसं आहे पुढचं, आता कुठं न्यायचे काय बकरी आता?
आता बघा ते डोंगर दिसतोय का, त्या डोंगराकडे हे आता चिखल झालाय जरा.
हम्म.
ते डो ते
आता या डोंगराचा प्रश्न जाऊ आपण.
हम्म.
परत ना ते डोंगर झालं का कुठंतरी मका बिका बघून चारून यायचं.
हम्म. हम्म. आता मगा जी मका बघितलेली ती कुठा करायला टाकली आहे का आपली तोडून माळाला टाकायची?
तोडून माळाला टाकायचे, कुटा करून बी निमी ठेवले पाट्या भरून आणि तोडून बी माळाला टाकले.
हम्म. हम्म. म्हणजे माळाला टाकून म्हणजे कुठं गेल्यावर खाते ते का हो बकरी?
खातेत खातेत कुठं गेल्यावर खाते ते.
हा. हम्म.
हम्म.
कुठं गेल्यावर खाते ते. म्हणजे आता असा पावसाच्या चाऱ्याला म्हणजे मान आहे चांगला. म्हणजे समजा एक जर आता एक पाऊस पडला, आणि पाऊस पडला का लोक मीठ ही चारतात, मग मीठ तुम्ही चारता का नाही बकरीच?
हम्म हम्म. मीठ चारतो बरं, जरा मीठ चारल्यावर जरा पाणी लागतं, म्हणजे बकऱ्यांना वेळच्या वेळेला पाणी लागतं.
हम्म. म्हणजे मीठ कवा चारायचं असतं काय जरा?
मीठ चारायचं आपलं, म्हणजे बकरी हिंड नाही ते हे, म्हणजे पाणी पाणी हे पाणी म्हणजे व्यवस्था असली पाणी, म्हणजे मीठ टाकायचं, मीठ टाकून पाणी पितात ना, मीठ खाल्ल्यावर पाणी पितात मेंढर.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
मीठ खाल्ल्यानंतर पाणी हे पिते ते.
पाणी पितात.
हम्म. मग आता समजा तुम्ही कुठून आलाय काय सेवेला म्हणजे?
आम्ही सांगोलवरून आलोय.
हम्म.
हम्म.
आता कुठल्या गावामध्ये आहे काय तुम्ही?
आता शिरसुफळ आणि तालुका ही येतोय बारामती, जिल्हा पुणे.
हा, बारामती, जिल्हा पुणे ना? हम्म. आता ह्या गावात आल्यापासून चाऱ्याची आवड हो कशी आहे काय?
ह्या गावात आल्यापासून चाऱ्याला क- चाऱ्याला कमी सुद्धा नाही, म्हणजे शेत शेतकरी लय चांगला आहे तिकडलं, बोलवून नेते ते चारा चाराय, मका कुठं घास गवत कुठं काय, तूर तूर हाय इकडं, तूर हाय.
हा. हा. हम्म. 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 आता किती दिवस झाले सेवेत आहे का इथं? इथं किती दिवस झाले बकरी इथे शिरसुफळ गावामध्ये?
शिरसुफळ गावामध्ये आता चार पाच दिवस झाले बकरी.
हम्म.
हम्म.
म्हणजे चार पाच दिवस झाले आहे ते म्हणायचं. त्या बकऱ्यांच्या खाण्यापिण्याची कशी व्यवस्था, मेंढके बंधूंचं कसं आहे काय इथं नियोजन?
मेंढके बांधूच काय नाही बघा, निवांत एकदम, जेवण भरपूर आहे जेवणासाठी.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म. चालतंय.
मेंढरांना बी बकऱ्यांना बी चराय हाय.
हम्म. हम्म. हा, आणि तुमच्या बरोबर काय चमत्कार घडला का बाळूमामा सेवेत आल्यापासून काय?
शेवेत आल्यापासून म्हणजे आता इथं आल्यापासून त्रास तर काहीच होत नाही.
हम्म.
इथं आल्यापासून म्हणजे एकदम निवांत म्हणायचं.
हम्म. काय घडलेला चमत्कार असेल की बाबा तिथं आल्यानंतर बाबा म्हणजे इथं देव असा आहे.
नाही घडतो बरं, दिसून येत नाही.
हम्म. म्हणजे तेच घेऊ मला आता इथं माहित आहे, आपण एक चूक केली ना तर त्या चुकीची लगेच सजा होते वाटतं इथं.
हम्म. हा, लगेच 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 चूक केली लगेच, ते सांगता येत नाही.
हम्म. म्हणजे कुठल्या रूपात सजा घडल हे सांगू शकन. हम्म. हे असं आहे ना इथं.
हम्म.
हम्म.
अं, तर चालतंय अंधुभाऊ, तुम्ही एवढी आमच्यासाठी वेळ काढून माहिती दिली याबद्दल धन्यवाद. असंच पुढच्या वाटचाली शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे माहिती पाहिजे याविषयी आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.